जय शिवराय. आजची भटकंती आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा घाट आणि आपल्या निसर्ग सौंदर्यामुळे प्रसिद्ध असलेला कशेडी घाट. त्या घाटातील श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ, जे की या घाटातील निसर्गाच्या कुशीत वसलेला आहे. हे ठिकाण आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजच्या या ऐतिहासिक घाटाची भटकंतीसाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार प्रकाशजी कदम, सोबतीला रवींद्र, प्रवीण आणि हिरवा शालू नेसलेला निसर्ग सौंदर्य. रत्नागिरी आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा हा घाट वाहन चालवणाऱ्यांना आनंद घेण्यासाठी उत्तम आहे. या घाटातून प्रवास करताना घाटमाथ्यावरून खाली रमणीय कोकणाचे दर्शन होते. सोबतच घाटमाथ्यावर असणारे एक मंदिर म्हणजेच स्वामी समर्थांचे ठिकाण, हे देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संध्याकाळची वेळ होती, पावसाने उसंत घेतली होती, त्यामुळे मंदिराच्या आवारातून कशेडी घाट आणि कोकणाचे रमणीय निसर्ग पाहताना मन अगदी निसर्गात हरवूनच गेले. या जागेचे मालक श्री कृष्णा लक्ष्मण पाटील यांना स्वामींनी दृष्टांत दिला आणि अनेक स्वामी भक्तांच्या मदतीने हे मंदिर मठ साकारून आज 24 वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर लगेचच हातपाय धुवून स्वामींच्या दर्शनास निघालो. पहिल्या मजल्यावर पोचताच समोर सिद्धिविनायक मंदिराच्या कळसाचे दर्शन घडते. भव्य सभागृह, नितांत शांतता पाहून मन प्रसन्न होते. कलसाच्या अगदी समोरच पंचधातूंची 4.5 फुटाची 780 किलो वजनाची पद्मासनामधील आखीव रेखीव स्वामींच्या सुंदर मूर्तीचे दर्शन घडते. आणि हो, ही भटकंती सार्थकी लाभल्याचे समाधान मिळते. प्रामुख्याने गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, स्वामींची पुण्यतिथी असे अनेक उपक्रम मोठ्या उत्साहाने येथे साजरे केले जातात. तर गुरुवारी महाप्रसादाचे नियोजन केले जाते. तसेच दररोज दुपारी 1:30 वाजता प्रसादाचे नियोजन देखील येथे केले जाते. त्यामुळे आपण या घाटमार्गाने जाणार असलात तर नक्की स्वामींना भेट द्या. येथे आपल्याला मेडिटेशन रूम देखील पाहायला भेटतो, जेथे आपण ध्यान साधना करू शकतो.
नंतर ड्रोन भाऊला आकाशात झेपावण्याची वेळ झाली, परंतु ड्रोन भाऊला पाहून हा मठाचा पहारेकरी भलताच भडकला होता. त्यामुळे पुन्हा ड्रोनला खाली आणायचे म्हणजे डोकेदुखीच होती. असो, चला तर पाहू कशेडी घाटाचे दृश्य ड्रोनच्या नजरेतून. आपण या घाटातील असंख्य दंतकथा वाचल्या असतील, किंबहुना त्या ऐकल्यासुद्धा असतील. याला उपाय म्हणून घाटाच्या लगतच स्वामींचे दर्शन आपल्याला घडते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हीच भावना ऊर्जा घेऊन आपण या घाटातून प्रवास करत असतो. हे आपलं आणि कोकणकरांचं भाग्यच जणू. कशेडी घाटात वाहनांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते. या घाटातील रस्ता वळणावळणाचा असल्याने येथे अपघात देखील भरपूर होतात. शिवाय हा घाट चढून उतरण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो. आनंदाची गोष्ट म्हणजे इथे होणारा हा कशेडी बोगदा. कोकण किनारपट्टीला दख्खनच्या पठाराशी जोडणारा हा कशेडी घाट सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांचे दर्शन घडवतो. फेसाळणारे धबधबे, पाण्याने तुडुंब भरणारे भात काचरे, आल्हाददायी थंड बोचणारा वारा, गिरक्या घ्यायला लावणारी वळणे हे कोणालाही मोहात पाडण्यासाठी पुरेसे आहे. कशेडी घाट पाहिल्यावर असे वाटते की आकाशातील ढग आणि डोंगररांगा या एकमेकांसोबत लपंडाव खेळत आहेत. निसर्गाच्या कुशीत आपल्या सुखाची व्याख्या शोधणाऱ्यांसाठी परफेक्ट ठिकाण म्हणजे कशेडी घाट. एक ना अनेक पर्यटन स्थळे आपल्या आजूबाजूला दिसतील, त्यांना जपणे हे आपले कर्तव्य आहे. कचरा, व्यसन हे न करता हा निसर्ग आपल्याला जपता येईल. तुम्ही त्याला जपा म्हणजे तो तुम्हाला जपेल.
तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच निसर्गातील भटकंतीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा प्रवास आपण इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूया सह्याद्रीतील अशाच नितांत सुंदर, रमणीय आणि भन्नाट भटकंतीमध्ये. धन्यवाद.